शिरढोण ग्रामपंचायत आर्थिक गैरव्यवहाराची चौकशी सुरू, ग्रामसेवक शेवरे धारेवर. शिरढोण येथील ग्रामपंचायतीतील आर्थिक गैरव्यवहाराची तपासणी करण्यासाठी सहाय्यक गट विकास अधिकारी मुकेश सजगाने यांच्या अध्यक्षतेखाली सात अधिकाऱ्यांचं पथक मंगळवारी दिवसभर कागदपत्रांची तपासणी करत होतं. या चौकशीला गेल्या चार वर्षातील ग्रामसेवक उपस्थित होते. अपूर्ण प्रोसिडिंग पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना ग्रामसेवक विनायक शेवरे यांना ग्रामस्थांनी धारेवर धरत जाब विचारून प्रोसिडिंग लिहिण्यास मज्जाव केला. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
हे जर प्रोसिडिंग लिहिलं नाही तर पुढची मिटिंग घ्यायला येते काय?
नाही नाही नाही
नाही आहे,
मग तुम्ही
नाही येत नाही.
येतच नाही.
आता कसं काय लिहायचा?
थांबा ते बरं करा
ते आता अर्ज घ्यायला पाहिजे
आत्ता
साहेब, मी
ना, अर्ज त्या तेवढं
कसं लिहायचं ते?
व्हिडिओ देतो, व्हिडिओ देतो.
नाही, आता घ्यायला पाहिजे ना, पूर्ण पूर्तता करून द्यायला पाहिजे ना.
नाही नाही नाही, जरा थांबा, मी बीडीओ साहेबांनी फोन करतो, मग तुम्ही लिहा.
हां हां, चालतं का नाही, करा की.
का माहिती आहे काय, हे चुकीचं दिसतंय.
हां,
तुम्ही सांगा चुकी दिसतंय की नाही?
पूर्ण चुकीचं नाही होतं, पूर्ण
नाही
ती बिल
करून
नाही नाही नाही,
ते बिलाला
द्यावाच लागतं ना.
चुकीचं आहे साहेब. नाही, चुकीचं आहे ते.
अहो साहेब, त्याला खर्च टाकलेला तुम्ही त्यात लिहिला सा ते बिल बिल सगळी जोडून तुम्ही जर ते
तुम्ही आता
जोडून जोडून
हो नाही, त्याच्यात
ते कसं करणार
खर्चाच्या
येत नाही.
तुम्ही?
कसं निघणार ते?
खर्चाचा विषय तो त्या त्यावेळेस झाला असतो ना, कोण येतो हो याच्यात प्रोसिडिंग मध्ये येत नाही दुसरा.
तसं नाही साहेब. साहेब नऊ महिन्याचं राहिले, नऊ महिन्याचं, नऊ महिने राहिले नाही इतके दिवस कसं?
हो हो, नाही एक दिवस नाही हो.
आणि ते नवीन ते जत्ते कोण आलाय की नाही, तो गावसभेत आम्हाला तो गावसभेत आम्हाला काय म्हटलं, आमच्याकडे अजून सूत्र आले नाहीत, काय करायचं मग?
आता नऊ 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 महिन्याचे बिल मांडायचे तुम्हाला मान्य करणार ते आता बिलांकडे.
गाव काय करायचं इथं? मिटिंग काय करणार?
नाही, सांगा तसं साहेब, साहेबांना सांगा तसं तुम्ही, बीडीओ साहेबांना.
गावसभा सुद्धा घ्यायला ना. मी आता बीडीओ साहेबांनी फोन करतो फक्त
चालते चालते चालते
थांबा, आता येतात की साहेब.
तुम्ही थांबा, सगळे विचार येऊ देत आणि नाही येऊ देत की हे
आता येणारच आहे ना ते, आता येणारच आहे ते किती ते
येऊ दे.
चुकीचं व्हायला तुम्ही सांगा साहेब, चुकीचं व्हायला की नाही
ते तसं तसं सांगा की तुम्ही, बरोबर आहे तुमचं, तसं त्यांना सांगा मग तसं
साहेब, तुम्ही
हा, सांगतो सांगतो.
विषय आहे.
तेवीस चोवीसला होता?
सांगतो की.
नाही सर, ते मी चोवीस पंचवीसला जुलै पावसामध्ये आलो होतो, महापुराच्या कामात.
कितीला कितीला होता? चोवीस पंचवीस.
तुम्ही आम्ही आले म्हणजे किरत लिहिलं नाही सर.
हे लिहिले की तेच येणार होत्या, त्या लिहिले ना, तो खर्च त्या त्यावेळेस झालाय ना.
पण नऊ महिने मग वर्षाचं राहिले की हो, तुमच्या बदलून किती महिने झालं?
प्रोसेस प्रोसेस आहे, कीर्तच आहे की लिहिलेली आजपर्यंत अशी हो, पूर्ण
अहो साहेब, आता तुम्ही लिहूचीला त्याच्यात सगळे सदस्य लोक बोंबलत जाणार आहेत की.
दोन महिने झालं बदलून.
नाही नाही, पूर्ण करावं लागतं हो.
तसं नाही कर, इतके दिवस तुम्ही का लिहिलं नाही सा?
नाही, नव्हतं लिहिलं ना,
नाही नाही, ते मी म्हणत नाही.
हॅलो,
इतके दिवस तुम्ही लिहाल, हे प्रोसिडिंग लिहाल घेतल्या घेतल्याशिवाय तुम्ही दुसरी मिटिंग घ्यायला येते काय?
पाहिजे पाहिजे होतं, पाहिजे होतं, बरोबर आहे. नाहीच की
नाही मग तुम्ही हे आता कसं लिहायला सा?
नाही, ते अपूर्ण राहिलेला विषय हो अर्ज
आम्ही आम्हाला खूळ लागलाय काय ते उपोषणाला बसून बी बीडीओ कडे जाऊन किती महिने दुसरं मग काम काम करणार कसं?
साहेब, आठ आठ महिने अपुरं राहते. किती महिने अपुरं साहेब सांगा? सात सात महिने अपुरं, त्याला काय अर्थ आहे होय?
म्हणजे आमच्यातले लोक विचार पाहिजे का नको आम्हाला?
त्या त्यावेळेस पूर्ण आहे हो, त्यावेळेस पूर्ण करून त्यांनी घेतलंय की.
तसं नाही, म्हणजे आता किती महिन्याचे लिहायला तुम्ही?
आता हे एप्रिलचं चालू आहे, एप्रिल मेचं मागचं.
एप्रिल मागचं मग वर्ष झालंच की उद्या वर्ष आला हो.
हो,
हे म्हणजे मी काय म्हणतो, तुमचा काय मी काय
ह्याच्यानंतर मिटिंग झाल्या की नाही?
नाही झाले की पुढच्या मिटिंग झाल्या, आजपर्यंत झालं ना.
म्हणतो, माझं काय मत आहे माहिती काय, तुम्ही लिहिलं नाही म्हणजे तुमचं काय पगार झाला नव्हता, तुम्ही लिहिलं नव्हता काय का काय म्हणजे?
हे नाही तसं माझी बदली झाली ना लगेच, मग ते राहिलं असं.
नाही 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 साहेब, तुम्ही बदली किती दोन तीन महिने झालं झाले, किती झालं?
नाही हो, लई दिवस झाले की,
तसं नाही,
नाही, तुमच्या काळात तर तुम्ही लिहिल्याशिवाय घेणार
चार चार दिवस झाले.
तुम्ही लिहायला पाहिजे का नको
नाही
कसं साहेब?
साहेब?
बरोबर आहे, त्यावेळेस ते राहिलेलं.
पथकाच्या या चौकशीमुळे ग्रामसेवकांसह सरपंच सदस्यांचे धाबे दणाणले असून पथकाच्या चौकशी अहवालाकडे ग्रामस्थांचं लक्ष लागून राहिले. दरम्यान तत्कालीन ग्रामसेवक विनायक शेवरे यांनी दोन हजार चोवीस पंचवीसच्या कार्यकाळातील अपूर्ण असलेलं प्रोसिडिंग ग्रामपंचायत कार्यालयात बसून पूर्ण करत असताना तक्रारदार अविनाश पाटील, विश्वास बालीघाटे, सुरेश सासने, अशोक मगदूम यांनी आक्षेप घेत जाब विचारला. यावेळी काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. हा प्रकार चौकशी समितीच्या लक्षात आणून दिल्यानं समितीनं प्रोसिडिंग काढून घेत त्यांना कार्यालयाबाहेर काढलं. येथील ग्रामपंचायत कारभारात गेल्या चार वर्षात विविध विभागात बोगस खर्च दाखवून आर्थिक गैरव्यवहार केल्याची तक्रार अविनाश पाटील, सुरेश सासने, विश्वास बालीघाटे, पोपट पुजारी, अशोक मगदूम यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांच्याकडे केली होती. त्यामुळे शिरोळ गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांनी सहाय्यक गटविकास अधिकारी मुकेश सजगाने यांच्या अध्यक्षतेखाली सात जणांची समिती नेमली होती. मंगळवारी समिती दिवसभर कार्यालयात बसून विभागीय तपासणी करत होते. बांधकाम, शिक्षण, आरोग्य व महिला बाल विकास विभागावरील खर्चाची तपासणी अधिकारी स्थळ पाहणी करून तपासणी केली. यामध्ये अनेक नाना प्रकार चौकशी समितीच्या निदर्शनास आले. तपासणी अहवाल गटविकास अधिकारी परीट यांच्याकडे सादर करण्यात आले. अहवालानंतरच गैरव्यवहाराची वस्तुस्थिती समोर येणार असल्यानं तक्रारदारासह ग्रामस्थांचे या अहवालाकडे लक्ष लागून राहिले. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.